कुणी आई वडील गमावले तर कुणी लेक आणि मुलगा गमावला, तर कुणी आपलं कुटुंबच गमावलं. संपूर्ण भारताला हादरवणारा अपघात गुजरातच्या अहमदाबादमध्ये घडला. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं Boeing seven eight seven Dreamliner विमान कोसळलं. उड्डाणानंतर मेघानी परिसरात असलेल्या मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहाला धडकून हे विमान खाली कोसळलं. या अपघातात एकूण दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालाय. धक्कादायक बाब म्हणजे या विमानाचं उड्डाण जरी अहमदाबाद विमानतळावरून झालं असलं तरी या विमानात महाराष्ट्रातील नागरिकही प्रवास करत होते, त्यांचाही या विमान अपघातात मृत्यू झालाय. तर जाणून घेऊयात महाराष्ट्रातील किती प्रवाशांचा या विमान अपघातात मृत्यू झालाय आणि हे प्रवासी महाराष्ट्रात कुठे वास्तव्यास होते. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतायत My Mahanagar Live. एअर इंडियाच्या विमान प्रवासादरम्यान एकशे एकोणसत्तर भारतीय, बावन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन नागरिक होता. यापैकी महाराष्ट्रातील बारा जणांचा या विमान अपघातात मृत्यू झालाय. अहमदाबाद विमान अपघातात Mumbai तील सुमित सबरवाल आणि Aparna Mahadik यांचा मृत्यू झालाय. या अपघातग्रस्त विमानाचे कॅप्टन सुमित सबरवाल हे Mumbai तील पवई येथील रहिवासी होते. कॅप्टन सुमित सबरवाल यांनी अपघातग्रस्त विमानाचं नेतृत्व करत होते. सुमित सबरवाल यांच्या मृत्यूने कुटुंबावर शोककळा पसरली आहे. सुमित यांच्या घरी फक्त वडील राहत होते. रात्री उशिरा त्यांची बहीण Mumbai त दाखल झाली. त्यानंतर उशिरा ते अहमदाबादकडे रवाना झाले. तसेच या विमान अपघातात विमानातील क्रू मेंबर म्हणून काम करणाऱ्या Aparna Mahadik यांचाही मृत्यू झालाय. त्या सध्या Mumbai येथे राहत होत्या, पण त्या मूळच्या चिपळूण तालुक्यातील धामेली गावच्या आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचे भाचे अमोल महाडिक यांच्या त्या पत्नी होत्या. त्यानंतर नवी Mumbai तील मैथिली मोरेश्वर पाटील हिचाही या अपघातात मृत्यू झालाय. मैथिली ही नवी Mumbai च्या पनवेल तालुक्यातील नावा गावची रहिवासी होती. मैथिलीच्या पश्चात आई, वडील, बहीण आणि भाऊ असा परिवार आहे. मैथिलीनं हालाकीच्या परिस्थितीत शिक्षण घेतलं होतं. दोन वर्षांपूर्वी तिने एव्हिएशनचं शिक्षण पूर्ण करून एअर इंडियात नोकरी सुरू केली होती. मात्र या घटनेनं पाटील कुटुंबावर मोठा आघात झालाय. यानंतर डोंबिवलीतील रहिवासी असलेल्या सत्तावीस वर्षीय रोशनी सोनगरे हिचाही या विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानामध्ये रोशनी फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती. रोशनी ही डोंबिवली पूर्वेकडील राजाजी पथ परिसरातील नव उमिया कृपा सोसायटीमध्ये आपल्या आई वडील आणि भावासोबत राहत होती. तिचे वडील राजेंद्र, आई राजश्री आणि भाऊ विघ्नेश हे एकत्रच राहत होते. Mumbai तील ग्रँट रोड परिसरात राहणारे हे कुटुंब दोन वर्षांपूर्वी डोंबिवलीत स्थायिक झाले होते. मात्र या घटनेने त्यांच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यानंतर बदलापूर येथील रहिवासी असलेला दीपक पाठक याचाही मृत्यू झालाय. दीपक पाठक विमानातील क्रू मेंबर होता. दीपक पाठकचे कुटुंब बदलापूरच्या कात्रप भागातील रावल कॉम्प्लेक्समध्ये वास्तव्याला आहे. दीपक हा अकरा वर्षांपासून एअर इंडियामध्ये केबिन क्रू म्हणून कार्यरत होता.
धक्कादायक बाब म्हणजे आपल्या मुलाला भेटण्यासाठी निघालेल्या एका ज्येष्ठ दाम्पत्याचाही या विमान अपघातात मृत्यू झालाय. पती महादेव पवार आणि पत्नी आशा पवार हे दोघेही सध्या गुजरातला स्थायिक झाले होते. मात्र ते मूळचे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथील रहिवासी होते. हे दाम्पत्य अहमदाबादवरून मुलाचा व्यवसाय पाहण्यासाठी लंडनला जात होते, परंतु विमान अपघातामुळे मुलाचा व्यवसाय पाहण्याची त्यांची इच्छा अधुरीच राहिली आहे. यानंतर नागपूर येथील रहिवासी असलेल्या यशा कामदार यांचाही या विमान अपघातात मृत्यू झालाय. यशा कामदार या आपले पती आणि सासू आणि आपल्या चार वर्ष मुलांसोबत लंडनला जात होत्या. मूळच्या नागपूरच्या असलेल्या यशा कामदार यांचं काही वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. लग्नानंतर त्या अहमदाबादमध्ये स्थायिक झाल्या होत्या. नागपूरच्या क्वेटा कॉलनी परिसरात कामदार यांच्या आई-वडिलांचं घर आहे. यशा कामदार यांचे आई-वडील आणि भाऊ हे या घटनेची माहिती मिळताच अहमदाबादच्या दिशेने रवाना झाले. दरम्यान या घटनेमध्ये दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाला असला तरी त्यापैकी बरेच जण हे महाराष्ट्रातील होते. मात्र असं असलं तरी आणखी मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या घटनेवरती आपलं लक्ष असतं. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही My Mahanagar Live ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.